काय येतं म्हणते अगं, असं वाकडं करत असते ते वाजवा बसा.
वाकडा आहे बाई, दिसून ना का तुम्हाला?
हा?
बघा गोल आहे.
एवढं मोठं करून ठेवलं, खा बी म्हणते का मला? हा?
आता
वाट बघत बसले, आता म्हणेन मग म्हणेन, पण काय म्हणनाच काय. हा, उगं करून घ्याय म्हणून करून ठेवा लागली या.
आता केल्यावर खायचंच आहे की.
हा, मग म्हणते का काय खावा आता गरम गरम.
केल्यावर खायचं माझी. हा, लग्नात जेवण केलेलं असते काय?
हा,
तू काय तिथं बळबळ जाऊन बसशील का अक्षता पडायच्या आधी? ते मला लागेल ना उठा पंक्तीला बसा तिथं, का बळत जाऊन बसणार आहे?
बघायचं असतंय कोण बसले का, मग जाऊन बसत असते.
हा,
त्याला पण वाट बघावं लागते का नाही? तसं तू सांगायचं झालंय बिलय सासूला खा म्हणायचं.
आता म्हणलं नाही त्या का ते एवढं मोठं झालंय म्हणती का खा बी. आता मी खा म्हणल्यावरच खाणार आहे ते त्या.
हा मग तसंच असतंय.
मग काय आहे तर आता म्हणेन मग म्हणेन बसती वाट बघत मी इथं खा म्हणेन, मग एक खा सुद्धा म्हणे नाही मला मुलगी.
हा आडू बोलती काय?
हा,
नाकार फक्त देईन तुझ्या. लय तशी बावरले करत जाऊ नको.
दोघं दुईकडून भांडू नका मला.
भांडू नका बाई, तू करायला लागली तशी. तुझं काय का बोकट्या तोंडाच्या मध्ये? हा
तेव्हापासून बघते मी किती माझ्या करते, आता म्हणेन खा.
लेकराला कसं खा म्हणते, ताट वाढून देतीस त्याला, पण हाताने घे म्हणावं, काय होतंय?
काय?
हा शापारली काय? सोडा लागतंय तुला नेऊन तिकडे लांब. हा
घातला कर वय,
सोडा सोडा,
हा हा वरची वर लय चढ करायली पोरगी.
घातला कर. जायला तिकडं सोडून
घरात भांडणं झाल्यापासून तेव्हापासून काय तुझं डोकं ताळ्यावर ना. हा डोकं मॅड झाल्यावर लागली करायला, दुसरं काय नाही.
डोकं मॅड झालंय तुझं.
हो द्या, मला डोकंच नाही.
डोकंच नाही मला माहिती आहे की.
आता माझा हे घ्यायचं गरज होती का उलटाना?
काय गरज आहे उलटण गरज होती का? कुठलं देते मग काढून मला.
उलटण द्यायचं कळत नाही तुम्हाला काढून.
आता मीच काढून द्यायचं.
मग
काय करत ते म्हणजे आडू बोलती काय?
आता आडवं बोलले का मी?
मग उलतान घ्यायची गरज, मग तू तिकडे चालू आहे म्हणलं तू तू घ्यायचं ना उलतान मध्ये की दुसरं. हा
इथं घासावं लागते.
मग ती काल सांगितलं ते का पसारा नीट होत नाही काय नाही, तसंच वक्त्याने बसती या. हा सगळ्याला माहिती आहे तू तिकडच्या जुन्या घरी असल्यापासून सगळा राडा पसारा किचनवर तुला सांगून सांगून युट्यूब वाली दमली, पण तू काय स्वच्छता करीना.
मग तुम्ही करा.
काय तुला कशाला आणली मग? नाचवाय आणली का इथं काय?
आडवं बोलायला येते, दुसरं काय येतं या? प्रत्येक गोष्ट आडवं बोलती या.
आडवच बोलायला लागली.
हा,
मुंबईवरनं काय शिकून आलं नाही ऐकून.
थांब आता आईला आल्यावर सांगते आता.
येऊ दे तुझ्या आईला, बघतोच मी बी तुला बघतो आईच्या समोर.
सारखं आडवं बोलती म्हणती, सांगा तुमच्या लेकीला.
उलट बोलती, शब्दाला पाडू देत नाही की लगेच तोंड घेऊन लगेच आडव बोलायचा. दुसरं काय येत आहे का आपल्याला? तो असा गोल केला पण तुझा शब्द गोल होत नाही, वाकडे तिकडे जाते तुझा शब्द. नीट सांगतोय, नाही तर दुसरी आणणार आहे बघ. काल सांगितलं तुला.
आता सोलापूरला चाललोय आपण.
सोलापूरला चालू आहे पोरगी बघायला.
तसं काय तोंड पाडून बसली? बोल की आता, काय तोंडात वाचा बसली का तुझ्या?
आता म्हणताव की लगे शब्द पडू दे ना, म्हणलं ग बसाव आपले.
नीट सांग तुझ्या आईला, मम्माला, नाहीतर आणि दुसरी बायको बाप. हा, आणू का?
घ्या दिलं तुम्हाला उलटाना धुवून दिलं, घ्या.
नका आम्हाला हाय चमचा चमचा हवाय त्याचा.
तुम्हाला सुचना.
हाई सूचना? काय सूचना? काय
हाय जमाना तुम्हाला.
हाई जमाना?
आणि दुसल्या आणायला.
हाई जमाना म्हणजे
लेकरांना सुद्धा कळते, घ्या.
काय? हाई जमाना बघत्या तोंडाचे.
हाय तुझा माहिती का मला?
हाई जमाना म्हणजे
लेकरांना काय म्हणू नका, वक्त्या तोंडाचे आणि बिकट्या तोंडाचे.
कशी गेली मम्मावर तू अशी?
खुशी तुमचा म्हणून तुम्ही म्हणता म्हणून ते तुमचं ऐकून खुशी म्हणते.
काय काय काय
तुम्ही लय दातेच की म्हणता म्हणल्यावर ते पण म्हणत होते मला खेळताना ही दातेच की.
काय तुझं काय ग वरडायला झालं तुला? हा
दुसरी आणायची मम्मा, काला करू नको.
मम्मा दुसरी आणायची, सोलापूरला जाऊन हुडकून आणायची दुसरी. हा
मी आला चालला आपण सोलापूरला.
काय काय काय?
नवी आणणार आहे, ही जुनी झाली या.
तुम्ही दोघं जर माझ्या साईडनं नसला ना, माझ्या लेकी माझ्या साईडनं आहे, कळलं ना?
तुझंच गुण चालल्या सगळं त्यांच्यात, दुसरं काय दावा.
जाऊ द्या, जाऊ द्या.
लेकर बिघडायला आईच कारणीभूत असती या.
बाप
बाप नसतो. बोलली जाडवे तोंडात ते अंड घाली तुझ्या, तिथं ऐकायला लागलेली. हा
आडवत मुलगी सारखी आहे.
तिला ती का पिवळे त्यातलं अंड्याचं. ते काय काय झालं? हा?
बंद करा, बंद करा ते,
मग चला
बंद करा की.
पळवू नको आता सांगतोय. खा के पोट भरून खाली बस. तसं नाक असं बघू नको, नाकात घालीन तुझे कॅमेरा.
मी घालीन ना कॅमेरा.
मस्त
अगं बस की, अगं किती करते गावातलं जेवण, माणसं बनवायचे जेवायला.
बघ ते गावातली माणसं बोलवायची ती काय?
बोलवा, मला काय करायचंय?
दे मम्मी करू लागली या.
उद्या असतंय का डोसा?
का दीर यायचा आहे तुझा?
ओय
होय, तुझा दीर फिर यायचा आहे, करायला लागली या.
हा कोणाला धीर? तिला धीर आहे का?
नाही का दीर?
मावस धीर आहे तिला.
असं ते कसलं तरी आपण दीरच आहे ना.
हा हे तुम्ही खावा असलं पुसक पुसक, हे असलं पुसक पुसक खावा तुम्ही.
हा? मावस नाही, सखा नाही, सकच म्हणायचं असतं, मावस म्हणायचं नसतं.
माझा माझा खजाना करायला बघ कसले बघा रे, हो तिकडं बघ, तिकडं तिकडं हे बघ तिकडं कसं आहे. <laughs> जेमचा खाजा आहे ते, जेमचा खाजा. खावा
अक्का
हातानं करून खात जावा की.
तुम्ही, खावा. असलं पादायचं यानं खाल्लं की पाद येतो असेल यानं.
ह्याच्यात काय सोडा बिडा टाकला नाही, सोडा टाकल्यावर येत असतंय तसलं.
तरी बी तुझं असलं इडले फडले काय खाल्ले की ती अंडा खाल्ले कसं ओके मध्ये काय काय माहिती वा त्यानं येत येत
त्यानं देत उलटून.
काय पादा.
म्हणजे बघ की.
काय देवा बोलायला लागला हो तुम्ही दोघं माय लेकर, काय कळत.
मग तुला नीट बोलायचं कळत नाही म्हणून आम्हाला असलं बोलायला लागतंय बघ. हा आम्ही लय डेंजर माणसं आहे मग.
मम्माच्या साईडनं पण दोघे आहो मम्माच्या साईड.
खुशा, तू कोणा साईड नाही? हो.
खाण्याच्या.
खाण्या साईड नाही तुझं, तू चलवली बघते मग. तर झालंय बघा इथं इडली बिडली कार्यक्रम एवढं मोठं भरून ठेवलं इडली ना, तो असं झालाय. हे असे भांडणं करते ते बोलत बोलत, त्यामुळे मला शूटिंग करत बसावं लागतंय भांडणं केल्यावर. हा. तर भांडू नका रे, नीट राहावा तुम्हाला सांगतोय, नाही तर दुसरे आणणार आहे बघ.
आहे का, अजून बी करतीस बघ, आहे का?
आहे का, अजून करतीस.
अवघड आहे बाबा.
आता एवढं मोठं पीठ आहे म्हणजे आठवा लागेल का नाही? हा, एवढं मोठं पीठ काय टाकून द्यायचंय का? टाक.
संध्याकाळी करायचं, उद्या सकाळी करायचं.
हा, नासून गेल्यावर करा परवा दिवशी.
नाही ना, ना फ्रीज मध्ये ठेवायचं.
पीठ नासवूनच करते ती की मग ती नासलेलंच आहे की.
हा.
मग आई आळ्या किड्या परत बघा ते वाट. हा.
ती नासलं नाही, आंबलं म्हणते ती.
हा, आंबलं म्हणते ते, चटणी.
आंबवलं आंबवलं. आंबवलं.
बरं ग बसतो बाई, तुझं ऐकतो, जाऊ दे. हा, Tata, bye bye.
Tata bye bye.